नमस्कार, मी मोनिका आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे जागतिक महिला दिन आणि तुम्हा सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता जागतिक महिला दिन विशेषच मी आज एक खास एपिसोड तुमच्यासाठी घेऊन आली आहे, तर तो आपण आता पाहूया. तर सगळ्यात पहिला तुम्हाला भारतामध्ये कुठे साजरा केला गेला हे माहिती आहे का? तर मुंबईमध्ये 1943 साली महिला दिन हा साजरा केला गेला आणि त्याच्यानंतर युनोने 1975मध्ये जागतिक महिला वर्ष म्हणून ते डिक्लेअर केलं गेलं आणि त्याच्यानंतर बरेच जे काही महिलांविषयी असलेल्या ज्या काही समस्या आहेत, जे काही इश्यूज आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, ते ठळकपणे समाजामध्ये मांडायला जाऊ लागले. आणि त्याच्यामध्ये मग बरेचसे असे मुद्दे होते, मग ते सामाजिक असतील, राजकीय असेल, आर्थिक असेल, शिक्षणाशी संबंधित असतील किंवा स्त्री पुरुष समानतेशी असतील किंवा स्त्री भ्रूण हत्या असेल, अशा बऱ्याच प्रकारशी हे जोडले गेलेले प्रश्न आहेत ते समोर यायला लागले. तर त्यातलाच एक मी मुद्दा आहे आर्थिक, तो मी आज तुमच्यासमोर मांडणार आहे आणि ह्याच्यामध्ये काय तुम्हाला वैशिष्ट्य आहे ते तुम्हाला आता ह्या व्हिडिओ पाहताना तुम्हाला ते जाणवेल. जसं की मोदींनी जेव्हा कोरोनाचा काळ आला त्यावेळेला डिक्लेअर केलं की तुम्ही आत्मनिर्भर बना, तर त्याप्रमाणेच मला असं वाटतं की प्रत्येक महिलेने सुद्धा आत्मनिर्भर असायला हवं. प्रत्येक महिलेने काही ना काहीतरी स्वतःचा व्यवसाय करायला केला पाहिजे किंवा स्वतःला शिक्षणामध्ये शिक्षण घेऊन त्यांनी जरी शिक्षण नसेल तरी बरेचसे असे उद्योग आहेत की ज्या महिला करू शकतात, त्यासाठी शिक्षणच हवंय असं नाहीये. पण शिक्षणाने काय होतं, शिक्षणाने तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी कळतात, तुमचं जे काही वैचारिकता आहे, वैचारिक विचारांची पातळी आहे ती तुमची सुधारते, तुमच्यामध्ये खूप सुधारणा होते. त्याच्यासाठी शिक्षण हे देखील महत्त्वाचं आहे. आता हे झालं शिक्षणाबद्दलचं महत्त्व मी सांगितलं. आता आर्थिक महत्त्व आहे, त्याच्यामध्ये कसं आहे ना, जर तुम्ही नोकरी करत नसाल तर बरेचसे असे व्यवसाय आहेत की ज्या महिला करू शकतात. मग त्याच्यामध्ये बरेचसे असे व्यवसाय येतात, मग तुम्ही ते घरातून पण करू शकता किंवा बाहेर पडून देखील करू शकता व्यवसाय. मग तो व्यवसाय तो छोटा असू दे किंवा मोठा असू दे, पण तुम्ही त्याच्यासाठी सुरुवात करणं हे सगळ्यात पहिलं महत्त्वाचं आहे. आणि व्यवसाय सुरू करायचा म्हटलं की महिलेला सगळ्यात पहिला प्रश्न पडतो ते म्हणजे पैसा कुठून आणायचा. कारण घरात काम करणारी महिला असेल, मग ती गृहिणी जरी असली, घर सांभाळत जरी असली तरी तिला असं वाटतं की मी बाहेर पडून काहीतरी करावं, पण माझ्याकडे पैसे नाही आहेत. पण अशा वेळेला आपल्या गव्हर्नमेंटने बऱ्याच अशा किंवा काही बँका आहेत त्यांनी बरेच अशा स्कीम आहेत त्या डिक्लेअर केल्या गेल्या आहेत की ज्यांच्यातर्फे तुम्ही लोन घेऊन म्हणजे कर्ज घेऊन तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता. तर मग ते कोणती कर्ज आहेत ती मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला आता ती आपण कर्ज कोणती आहेत ती एक हळूहळू पाहूया.
तर आपण आता सगळ्यात पहिलं कर्ज योजना पाहतोय ती म्हणजे प्रधानमंत्री मुद्रा लोन योजना. तर आता ही जी योजना आहे ती जे छोटे व्यवसाय असतील किंवा तुम्हाला एखादा तुमचा छोटासा लघुउद्योग तुम्हाला करायचा असेल किंवा तुमचा जो बिझनेस आहे चालू आहे तुमचा एखादा छोटा बिझनेस तो तुम्हाला पुढे जाऊन वाढवायचा आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला लोन हवंय आणि ते लोन तुम्हाला ह्या योजनेद्वारे मिळू शकतं. आता ही जी योजना आहे ना, त्या योजनेमध्ये ही जी योजना आहे ती साधारण ज्याचे लाभार्थी जे आहेत ते म्हणजे लहान आणि लघु आणि जे मध्यम जे काही उद्योग केले जातात, उद्योजक असतात, त्यांच्यासाठी ही स्कीम केली गेलेली आहे. आणि ह्याचे जे काही वैशिष्ट्य आहेत आणि ह्याच्यासाठी काय पात्रता आहे किंवा कोण कर्ज मिळवून देऊ शकतं, त्याची जी काही वैशिष्ट्य आहेत ती आपण आता स्क्रीनवरती पाहूया. आता 2 नंबरची कर्ज योजना आहे ती म्हणजे अन्नपूर्णा योजना. तर अन्नपूर्णा योजना ही साधारण ग्रामीण आणि जे निम्न शहरी भाग असतो किंवा निम्न शहरी भागातले जे काही उद्योजक आहेत जे स्वतःचा व्यवसाय सुरू करू इच्छितात त्यांच्यासाठी सुरू केली गेलेली ही स्कीम आहे. ह्याचे जवळजवळ 2.5 लाखाहून अधिक ग्राहकांनी ह्याचा फायदा घेतलेला आहे. त्याच्याबरोबर ह्याचे जे काही अजून फायदे आहेत किंवा ज्याची काही पात्रता आहे ती आपण आता ह्या स्क्रीनवरती पाहूया. तर आता 3 नंबरची योजना म्हणजे स्त्री शक्ती योजना. तर स्त्री शक्ती योजना ही साधारण महिलांसाठी जे काही वेगवेगळे उद्योग करतात त्यांच्यासाठी सुरू केली गेलेली ही स्कीम आहे. आणि ह्याची स्कीम आहे ती साधारण स्टेट बँक ऑफ इंडियाद्वारे ही सुरू केली गेलेली ही योजना आहे आणि ही देशभरात राबवली जाते आणि ह्याचे बऱ्याच महिला आहेत त्या लाभार्थी आहेत. आता ह्याचे जे काही वैशिष्ट्य आहेत आणि जे काही पात्रता आहेत त्या आता आपण स्क्रीनवरती पाहूया.
तर देना शक्ती योजना ही चौथ्या नंबरची आपली योजना आहे आणि ही जी योजना आहे ही देना बँकद्वारे राबवली जाते आणि देना बँकने ही स्कीम जी सुरू केली गेली आहे त्याच्यामध्ये जी काही पात्रता आहे आणि बरेच अशी वैशिष्ट्य आहेत ती आपण आता स्क्रीनवरती पाहूया. तर आता 5 नंबरची योजना आहे ती म्हणजे भारतीय महिला बँक बिझनेस लोन. तर भारतीय महिला बँकेद्वारे ही स्कीम राबवली जाते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही लघु उद्योग असतील किंवा जे मध्यम उद्योग असतात त्यांच्यासाठी ही सुरू केली गेलेली ही जी काही योजना आहे ती राबवली जाते. आणि ह्या योजनेद्वारे तुम्हाला साधारण 1 करोडपासून ते तुम्हाला 5 करोडपर्यंत जे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असतात त्यांच्यासाठी हे तुम्हाला लोन दिलं जातं, सर्व्हिस सेक्टरसाठी हे तुम्हाला लोन दिलं जातं. आणि ह्याची जी काही मॅक्झिमम लोन अमाऊंट आहे ती तुमची 5 कोटीपासून वाढत जाऊन ती साधारण 20 करोडपर्यंत देखील होऊ शकते. तर आता त्याचे ह्या ज्या महिला बँक चे जे काही लोनचे जे काही वैशिष्ट्य आणि पात्रता आहेत ते आपण आता स्क्रीनवरती पाहूया. तर आता 6 नंबरची योजना आहे ते महिला उद्यम निधी योजना. तर ही जी योजना आहे ती पंजाब नॅशनल बँकद्वारे चालवली गेलेली आहे आणि ही जी योजना आहे ती साधारण 10 लाखापर्यंतचं लोन तुम्हाला देते. आणि ह्या ज्या योजनेची जी काही वैशिष्ट्य आहेत त्याचे जे काही पात्रता आहेत त्या आपण आता स्क्रीनवरती पाहूया.
तर आता 7 नंबरची योजना म्हणजे ओरिएंट महिला विकास योजना. ही जी स्कीम आहे ना ती ओरिएंटल बँकद्वारे राबवली जाते आणि त्याच्याबरोबर तुम्हाला ही जी योजना आहे ना ती तुम्हाला साधारण 25 लाखापर्यंतचं लोन तुम्हाला देते. आणि ह्याच्यासाठी जे काही पात्रता आहेत, वैशिष्ट्य आहेत ती तर आपण ह्या स्क्रीनवरती पाहणार आहोत. पण ही जी योजना आहे ना ती पण साधारण जे लघु उद्योग असतात आणि जे काही बिझनेस केले जातात मध्यम त्याच्याशीच निगडीत केली गेली जाणारी ही स्कीम आहे. आता 8 नंबरची योजना आहे ती म्हणजे सेंट कल्याणी योजना. तर ही जी योजना आहे ना ही सेंट्रल बँकद्वारे राबवली जाते आणि ह्याच्यामध्ये जे काही स्मॉल बिझनेसेस असतील जे तुम्हाला पुढे जाऊन मोठे करायचे आहेत, मग ते कुठलेही असतील, मग क्षेत्रात शेतीशी निगडीत असतील किंवा ट्रेड किंवा रिटेलर संदर्भातले असतील किंवा कॉटेज संदर्भातले असतील, तर त्याचे जे काही बिझनेसेस आहेत जे तुम्हाला पुढे जाऊन मोठे करायचे आहेत तर त्याच्यासाठी ही कल्याणी योजना राबवली जाते. आणि ह्याच्यामध्ये जे काही लोन दिलं जातं ना त्याचे व्हॅल्युएशन हे साधारण 1 करोडपर्यंतचं आहे. आता ह्या ज्या योजनेचे जे काही पात्रता आहेत, जी काही वैशिष्ट्य आहेत ती आपण आता स्क्रीनवरती पाहूया. आता जे 9 नंबरचं आपण कर्ज योजना पाहतोय ती आहे उद्योगिनी स्कीम. आता ही जी उद्योगिनी स्कीम आहे ना ती साधारण महिलांना 3 लाखांपर्यंतचं कर्ज देते आणि ह्याच्यामध्ये 88 म्हणजे 88 वेगवेगळ्या प्रकारचे जे काही लघु उद्योग केले जातात ते त्याच्यासाठी लागणारं जे काही लोन आहे ते ह्या योजनेद्वारे तुम्हाला मिळतं. आणि आता ह्याची जी काही पात्रता आहे, वैशिष्ट्य आहेत किंवा त्याच्यासाठी काय कागदपत्रे लागतात ते तुम्हाला आता ह्या स्क्रीनवरती दाखवते. आता हे जे काही मी तुम्हाला 9 योजना सांगितल्या, ज्या काही कर्ज योजना सांगितल्या त्याची तुम्हाला जर पूर्णपणे माहिती पाहिजे असेल तर त्याची मी तुम्हाला लिंक तुम्हाला खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
आता हा जो तुम्ही व्हिडिओ आहे पूर्ण डिटेलमध्ये पाहिलाच. आता तुम्ही म्हणाल की हा व्हिडिओ मी का केला. आता ह्या व्हिडिओ करण्यामागचा माझा उद्देश आहे की आता माझ्या तुम्ही चॅनलवरती तुम्ही पाहत असाल की मी रेसिपीज दाखवलेल्या आहेत किंवा त्याचबरोबर जे काही आपले धार्मिक जे काही सण असतात आपले, त्या सणाशी निगडीत केले गेलेले काही व्हिडिओ आहेत. त्याचबरोबर नवरात्री विशेष मी एक सिरीज केली होती, त्याच्यामध्ये मी वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिला तुम्हाला दाखवल्या होत्या ज्यांनी आपली उच्च भरारी घेतलेली आहे. त्याचबरोबर मी आत्ता जी आपली दुबईची ट्रिप दाखवली मी तुम्हाला, की त्याच्यामध्ये पण मी एक वुमन एम्पॉवरमेंटचं तुम्हाला त्याच्यामध्ये मी हायलाईट केलं होतं की महिलांनी प्रवास करावा, स्वतःहून बाहेर पडावं, स्वतःचं काही ना काहीतरी कर्तृत्व असावं, त्याच्यासाठी मी तुम्हाला ते व्हिडिओ दाखवले गेले. तर आता ह्या सगळ्याचं जे काही कॉम्बिनेशन आहे ना ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतंय. जर तुम्ही शिकलात आणि तुम्ही पुढे बाहेर पडलात, तुम्ही स्वतःचा काहीतरी व्यवसाय सुरू केलात तर तुम्हाला काही अडथळे येतात, तर ते अडथळे म्हणजे पैसा आहे. आणि मग पैशाचं तुम्ही कसं मॅनेजमेंट करू शकता किंवा पैसा तुम्हाला कोण देऊ शकतं, तर त्याच्यासाठी मग ह्या ज्या काही योजना आहेत ज्या काही राबवल्या जातात त्या मी तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगितल्या आहेत. आणि जे काही आपले तुम्ही चॅनलवरती व्हिडिओज बघता, मग तुम्ही त्याच्यामध्ये बरेच असे धार्मिक काही सण असतील आपले, त्या सणांशी रिलेटेड काही वेगवेगळे व्यवसाय असतात ते तुम्ही करू शकता, बरोबर. त्याचबरोबर तुम्ही आता जे काही आपले नवरात्री विशेष तुम्ही व्हिडिओ पाहिले त्याच्यामध्ये बऱ्याच अशा महिला पाहिल्या आपण, रिक्षा चालक असेल कोणी, कोणी टीचर असेल किंवा कोणी यूट्यूबद्वारे तुमचं चॅनेल ओपन करून त्यांनी आपली स्वतःची भरारी घेतलेली आहे, किंवा एखादी एक महिला जी काही शेतकऱ्याची मुलगी आहे आणि तिने येऊन आपलं इंटरनॅशनल लेवलवरती ती आपलं एक आपण काय बोलतो सौंदर्य स्पर्धा तिने जिंकलेल्या आहेत. अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मी महिला तिथे दाखवलेल्या आहेत. तर ह्यांना बघून तुम्ही एक प्रेरित व्हावं हा त्यामागचा एक उद्देश आहे. आणि स्वतः तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहावं, तुमचं स्वतःचंही काहीतरी अस्तित्व असावं, त्यासाठी मी ही जी योजना आहे ती तुम्हाला आज ह्या जागतिक महिला दिन विशेष औचित्य साधून मी तुम्हाला सादर केलेली आहे. आता ह्यातली काही माहिती जर चुकली असेल तर कृपया मला माफ करावं आणि जर काही तुम्हाला सजेशन द्यायचे असेल तर ते तुम्ही कमेंटद्वारे देऊ शकता. आणि त्याचबरोबर जे काही मगाशी मी तुम्हाला नवरात्री विशेष मी तुम्हाला सिरीज बोलली त्याच्या व्हिडिओची लिंक पण मी तुम्हाला वरती आय बटनमध्ये पण देते आणि व्हिडिओच्या शेवटी एंडला पण देते, तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. आणि मला असं वाटतं ह्यातल्या एका जरी महिलेने स्वतःचा व्यवसाय सुरू केला तरी खूप झालं.
बस माझं हे एवढंच एक सांगायचा उद्देश होता. तर आता हा जो काही व्हिडिओ आहे ना तो तुमच्या मित्रमैत्रिणी असतील, मग ह्याच्यामध्ये फक्त पुरुष जरी बघत असतील हे व्हिडिओ तर त्यांनी आपल्या बायकोला, आईला, बहिणीला किंवा स्वतःच्या बायकोला तुम्ही हे व्हिडिओ पाठवा, मित्रमैत्रिणींना पाठवा, मित्रांना म्हणण्यापेक्षा मैत्रिणींना तुम्ही हा व्हिडिओ पाठवा, तर त्याचा हा खूप फायदा प्रत्येक महिलेला होईल. आणि आजचा हा जो काही व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर सबस्क्राईब करा.